नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका टेलिव्हिजन विश्वातील नंबर 1 मालिका ठरली आहे. या मालिकेतील सगळेच पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले आहेत. या मालिकेत मुख्य नायक आणि नायिका हे पात्र जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांनी साकारले आहे. या पात्रांनी तर मालिकेत प्रेक्षकांचे मन जिंकलेच आहेत, पण नकारात्मक बाजू असणारे पात्र म्हणजेच अस्मिता. तर हे पात्र मोनिका दाभाडे यांनी अत्यंत उत्तमरित्या साकारले आहे. प्रियाच्या मदतीने ती सायलीविरोधात जी कारस्थानं रचते यावरून प्रेक्षक वर्ग तिचा तिरस्कार करत आहे. दरम्यान मोनिका सध्या या मालिकेमुळे घराघरात जाऊन पोहोचली आहे. पण तिचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता, खूपच खडतर होता. कोविडच्या काळात तिला एकही काम नव्हतं. तिच्याकडील पूर्ण पैसे संपले होते. तिला पुन्हा पुण्याला जाण्याची वेळ आली होती. पण ठरलं तर मग आणि आई मायेचं कवच या मालिकेमुळे तिला काम मिळाले. मोनालीने 2011 साली कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं. तिने मराठी नाटक, मालिका, चित्रपट इत्यादी क्षेत्रात काम केलं आहे. असं सासर सुरेखबाई, मी तुझीच रे, आई मायेचे कवच इत्यादी मालिकेत तिने काम केले आहे. जय महाराष्ट्र, ढाबा भटिंडा या चित्रपटात तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. राजमाता जिजाऊ चित्रपटातही तिने भूमिका साकारली होती. तर मंडळी, ही झाली मोनिका दाभाडे यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. आज आपण त्यांचे पती नेमके कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मोनिका दाभाडे यांच्या पतीचे नाव चिन्मय कुलकर्णी असं आहे. चिन्मय हा एक डान्सर आणि व्हिडिओ क्रिएटर आहे. तर मंडळी, तुम्हाला या दोघांची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.